नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्रातील मुसळधार पावसामुळे अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्र पार कोमेजून गेलेला आहे. अशा प्रकारे भिजून कोमेजलेल्या शेतकऱ्यांची जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पिके मातीमोल झालेली आहेत. परतीचा मान्सून आणखी किती बळी घेतो याची कल्पना सुद्धा करवत नाही. सरकार स्वबळावर किती मदत देणार हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. आता केंद्र सरकारकडे मागणी झालेली आहे किंवा होणार आहे. महाराष्ट्र सरकार हे केंद्राच्या दृष्टीने लाडके सरकार आहे, मात्र महाराष्ट्र श्रीमंत राज्य आहे आणि याच श्रीमंतीच्या आवरणाखाली केंद्राकडून महाराष्ट्राला जेवढी मदत मिळायला हवी तेवढी येत नाही. तरीही राज्याचे सरकार सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. परंतु या अभूतपूर्व संकटावर सर्वपक्षीय चर्चा करणे गरजेचे आहे. या बाबतीत फक्त पक्षीय दृष्टिकोन न ठेवता सर्व पक्षांनी सर्वच बाबींची सविस्तर चर्चा करून केंद्र सरकारला आपल्या मागण्यांचा गोषवारा पाठवणे गरजेचे आहे. यासाठी सरकारने विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलवावे अशी मागणी करण्यात आली आहे. सध्याच्या परिस्थितीचा विचार करून अधिवेशन बोलावले पाहिजे असे केवळ विरोधकांचेच म्हणणे नाही, तर सत्ताधारी पक्षातील अनेक आमदार दबक्या आवाजात हीच मागणी करीत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाची आणि पुराची भीषणता किती आहे ते सर्वांच्याच लक्षात येत आहे. सध्या महाराष्ट्रावर जवळपास दहा लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे. देशातील काही राज्यांच्या तुलनेत हे कर्ज डोईजड नसेल, पण आता हे कर्ज आणखी किती वाढवावे याचाही विचार करणे जास्त गरजेचे आहे. राज्याच्या एकूण जीडीपी नुसार पंचवीस टक्के पेक्षा जास्त कर्ज घेऊ नये असे महालेखा परीक्षक म्हणतात. सध्या अशा प्रकारे कर्ज घेणारे देशातील काही राज्ये पंचवीस टक्केच्या वर जाऊन अगदी चाळीस टक्के पर्यंत कर्जात बुडालेली आहेत. पंजाब सारखे राज्य तर जीडीपीच्या चाळीस टक्के पेक्षा जास्त कर्ज घेऊन बसलेले आहे. परंतु महाराष्ट्राला आता जे आहे त्यापेक्षा जास्त कर्ज घेऊन राज्याचा आर्थिक समतोल साधावा लागू नये असे सर्वसाधारण अभ्यासक लोकांचे मत आहे. आजही अनेक फुकट्या योजनांसाठी आपल्याला कर्ज घ्यावे लागते. या अशा योजना आहेत की त्या सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. मग आता प्रश्न असा उरला आहे की सध्या अतिपावसाने त्रस्त असलेल्या पाऊसग्रस्त जनतेला कुठून आणि कशी मदत करायची? सध्या तरी मोदी साहेबांना आपल्या लाडक्या देवाभाऊंना मदत करणे गरजेचे दिसते. विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलावणे त्यासाठीच गरजेचे आहे. संबंध महाराष्ट्रातून आणि सर्वात जास्त मराठवाड्यातून पाऊसग्रस्तांच्या मन हेलावून टाकणाऱ्या बातम्या येत आहेत. पावसाने अनेक अपघाती मृत्यू होत आहेत. अशा या अस्मानी आपत्तीवर आता केवळ सुलतानी तोडगा हेच एकमात्र उत्तर आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना या भीषण परिस्थितीची कल्पना आहे. देवेंद्रजींनी यासाठीच अधिवेशन बोलावून सविस्तर मागणीपत्र म्हणजेच प्रस्तावपत्र पाठवण्याचे त्यांना ठरवावे लागेल. या अभूतपूर्व संकटावर मात करण्यासाठी आपल्या राज्याला निश्चितच तोडगा काढणे गरजेचे आहे. त्यासाठी केंद्रावर सर्वपक्षीय मागणीपत्राचे दडपण आले पाहिजे. खरे तर हे काम मुख्यमंत्र्यांनी आधीच केलेले आहे. त्याला विधिमंडळाचे अनुमोदन जर विधानसभा अधिवेशनाच्या माध्यमातून मिळाले तर सोन्याला सुगंध आल्यासारखे होईल. हीन दीन जनतेला आणि पाऊसग्रस्त लोकांना जिवंत ठेवणे हेच जिवंत राज्याचे लक्षण आहे, हे सर्वांनीच लक्षात ठेवावे एवढे खासच. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.